लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यभरासह नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात केमिकलच्या मदतीने बनावट पनीर बनवला जात असल्याच्या तक्रारी अन्न औषध प्रशासन विभागाकडे केल्या जात होत्या. या तक्रारीच्या अनुषंगानं नाशिक अन्न औषध प्रशासनानं भेसळयुक्त पनीरचा तब्बल लाखो रुपयांचा साठा नष्ट केला. नाशिकच्या अंबड लिंक रोड परिसरातील अशोक जितलाल यादव यांच्या तिस्ता क्रॉप केअर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये रिफाईंड पोमोलिन ऑइल आणि इतर केमिकलच्या मदतीनं खाण्यास उपयुक्त नसलेला पनीर बनवला जात होता. हे पनीर बनवले जात असताना मिक्स मिल्कचा देखील वापर केला जात होता. त्यामुळे हे सगळे पनीर अन्न आणि औषध प्रशासनानं नष्ट केलेले आहे. या कारवाईत अन्न औषध प्रशासनानं एकशे चौऱ्याण्णव किलो पनीर, एक हजार चारशे अठ्ठ्याण्णव किलो मिक्स मिल्क आणि अठ्ठ्याऐंशी किलो रिफाईंड पेमोलिन ऑइल असा एकूण एक लाख सहा हजार रुपये किमतीचा मुद्देमालही अन्न औषध प्रशासनानं नष्ट केलेला आहे. याशिवाय या बनावट पनीर साठ्या बनवणाऱ्या इसमाला देखील ताब्यात घेण्यात आलेला असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची कारवाईही सुरू करण्यात आली आहे. तसेच अन्न आणि औषध प्रशासनाच्या वतीनं हॉटेल व्यावसायिकांना भेसळयुक्त पनीरचा वापर अन्नपदार्थात टाळावा असं आवाहन करण्यात येत आहे. तसेच नागरिकांना अन्नपदार्थाच्या दर्जाबाबत काहीही संशय आल्यास प्रशासनाच्या टोल फ्री क्रमांक अठरा शून्य शून्य बावीस तेवीस पासष्ट या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.